मी प्रांजल गोरखनाथ आढाव आज आपल्यासमोर व्यक्त होणार आहे एका अशा विषयावरती जो विषय सर्वांसाठी खूप प्रिय आहे. तर महाराष्ट्रातील महामानव हा आपला विषय आहे आणि मी याच्यात विषय निवडलेला आहे डॉक्टर बाबासाहेब ambedkar. स्पेक्ट्रम अकॅडमीद्वारा आपण ही स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मी इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेत आहे आणि मी आज आपल्यासमोर व्यक्त होणार आहे. चला मग आपण सुरू करूया. डॉक्टर बाबासाहेब ambedkar हे एक असं व्यक्तिमत्व घडून गेलेलं आहे जे व्यक्तिमत्व सर्वांसाठी खूप लाभदायक आहे. ज्या विचारांनी आज तरुण पिढी घडणार आहे आणि ज्या विचारांमुळे आपल्यामध्ये काहीतरी सुधारणा होणार आहे असे विचार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब ambedkar आहे. ते म्हणतात ना, भीम कळायला भीम स्वतःमध्ये आत्मसात करावा लागतो. भीम कळायला भीम स्वतःमध्ये आत्मसात करायला लाग लागतो. जेव्हा आपण भीमेला स्वतःमध्ये आत्मसात करू तेव्हा बाबासाहेबांचे विचार आपल्यामध्ये आत्मसात होणार आहे. बाबासाहेबांचे विचार आपल्यामध्ये दिसून येणार आहे. जर आपल्याला आपल्या भारताची जर तरुण पिढी घडवायची असेल चांगल्या प्रकारे तर महामानवांचे विचार आपल्यामध्ये आत्मसात करावे लागणार आहे. कितीही पुस्तके वाचली, कितीही व्हिडिओ ऐकला, कितीही मोटिवेशनल ऐकलं, परंतु ते स्वतःमध्ये जोपर्यंत आपण आत्मसात करत नाही तोपर्यंत आपण त्यानुसार घडणार नाही. म्हणून पुस्तके वाचून किंवा कुठलाही सकारात्मक किंवा कुठलाही व्हिडिओ ऐकून ते फक्त ऐकून सोडून देण्यासाठी नसतं, तर ते स्वतःमध्ये आत्मसात करण्यासाठी असतं. त्याच प्रकारे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती चौदा एप्रिल रोजी आपण साजरा करत असतो. तर चौदा एप्रिलला जी आपण जयंती साजरा करतो त्या जयंतीला आपण डीजे लावून नाचून मोठं व्हायचं नाही आहे, तर चौदा एप्रिलला वाचून आपल्याला मोठं व्हायचं आहे. कारण की चौदा एप्रिलला आपण सर्वीकडे डीजे बघत असतो, सर्वीकडे ढोल ताशा आपण बघत असतो, परंतु त्या डीजे मध्ये नाचण्यापेक्षा, त्या डीजे मध्ये मौज मजा करण्यापेक्षा बाबासाहेब आपल्यामध्ये येणार आहेत का हो? नाही. तर त्या दिवशी आपण जर बाबासाहेबांचे विचार स्वतःमध्ये जर आत्मसात केले तर बाबासाहेब मात्र आपल्यामध्ये नक्कीच घडणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण कसं घेतलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कित्येक तरी पदव्या मिळवल्या हो, कित्येक तरी. तर ते पदव्या कशा मिळवल्या? तर त्यांच्या धर्मामुळे, त्यांच्या जातीमुळे त्यांना वर्गात बसू दिले जात नव्हते. त्यांना वर्गात बसू दिले जात नव्हते, तर ते वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेत होते आणि दुसऱ्या जातीचे जे विद्यार्थी होते ते वर्गात बसून शिक्षण घेत होते. परंतु त्या काळी कोणालाही वाटलं नव्हतं की जो वर्गाच्या बाहेर बसून जो विद्यार्थी शिक्षण घेत आहे तो संपूर्ण भा- भारताचं संविधान लिहिणार आहे.
ज्या विद्यार्थ्यांनी वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतले तो विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांनी आज भारताचं अखंड संविधान लिहून टाकलं आणि त्या संविधानानुसार संपूर्ण आपला भारत देश चालतो आहे. डॉक्टर बाबासाहेब ambedkar जेव्हा शिक्षण घेण्यासाठी शाळेमध्ये जात होते तेव्हा लोक त्यांना दगड वगैरे कशानेही त्यांच्यावरती हमला करू लागले होते आणि त्या अशा परिस्थितीमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी शिक्षण घेतले. बाबासाहेब बाहेर बसून शिक्षण घ्यायचे, लोकांचे कित्येक तरी टोमणे ऐकायचे, कित्येक तरी वाईट परिस्थितीमधून आपल्या बाबासाहेब गेलेले आहेत. भीम करण्यासाठी भीमचे विचार स्वतःमध्ये असायला हवे. भीम असा कुठेही भेटत नाही किंवा भीमेची चार वेळा पूजा करून भीम आपल्यामध्ये येत नाही. भीमेला हार घालण्यामुळे भीम आपल्यामध्ये येत नाही. बाबासाहेब ambedkar नेहमी म्हणता, एखाद्या महान व्यक्ती महत्वासारखं जर बनायचं असेल, एखाद्या महामानवासारखं जर बनायचं असेल तर महामानवासाठी डीजे लावून किंवा नाचून किंवा त्यांची पूजा वगैरे करून आपण मोठं होणार नाहीये. मी असं म्हणत नाही की महामानवांची पूजा करायची नाही आहे, महामानवांना हार घालायचा नाही आहे, नक्कीच तुम्ही करू शकता, परंतु ते घालताना आपण आपल्या मनामध्ये एक भाव निर्माण केला गेला पाहिजे. तो भाव म्हणजे काय हो, की आपण त्या व्यक्तीसारखं कसं घडायचं आहे, ते त्या व्यक्तीसारखं व्यक्तिमत्व कसं घडवून जायचं आहे. मी तुम्हाला सांगते की इतिहास कुठल्याही जन्मत्या व्यक्तीचा किंवा मृत्यू गेलेल्या व्यक्तीचा नोंद ठेवत नाही. इतिहास केवळ आणि केवळ महामानवांसाठी बनलेला आहे. कुठे बघितलं आहे का की आप, आपल्या काही दिवसांपूर्वी हे व्यक्ती वारले आणि त्यांची इतिहासामध्ये नोंद झाली? नव्हे, माणूस जन्माला येतो, मनुष्य जन्माला येतो, मनुष्य जन्म पूर्ण अखंड आयुष्य संघर्ष करून तो आयुष्य घालवतो, परंतु इतिहासाची नोंद ठेवत नाही. तर इतिहास कोणाची नोंद ठेवतो? इतिहास महान व्यक्तींची नोंद ठेवत असतो. इतिहास इतिहास हा फक्त महान व्यक्तींसाठी बनलेला असतो. तर आपण शिक्षण घेत आहोत तर डॉक्टर बाबासाहेब साहेब आंबेडकरांचे विचार कसे होते? शिक्षण घेऊन फक्त उदरनिर्वाह भागेल एवढे मोठे बनायचे नाही आपल्याला. शिक्षण घेऊन उदरनिर्वाह मोठा होईल एवढे मोठे बनायचे नाही आपल्याला, तर शिक्षण घेऊन उदरनिर्वाहाचं साधन आपण तयार करणार आहोत. उदरनिर्वाहाचं साधन जेव्हा शिक्षण घेऊन आपण घेत तयार करतो किंवा लोकांसाठी ते शिक्षण कामी येतं किंवा लोकांच्या मदतीसाठी आपण घडत चालतो, त्यावेळेला शिक्षणाचा खरा अर्थ किंवा शिक्षणाची खरी किंमत या जगामध्ये येते.
म्हणून शिक्षण घेऊन मोठे बनायचे आहे आणि मोठं होऊन दुसऱ्यांच्या मदतीसाठी यायचं आहे. भले इतिहास तुमची नोंद ठेवो अगर ना ठेवो, परंतु ज्यांच्या मदतीसाठी तुम्ही आलात, ज्यांच्यासाठी तुम्ही मदत करून तुमचा थोडासा हातभार लावलात, त्याच्या मनामध्ये तरी तुम्ही नेहमी असणार आहेत, त्यांच्या मनामध्ये तरी तुमची नोंद असणार आहे. बरोबर आहे ना? तर त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब ambedkar नेहमी सांगता आपल्याला की शिक्षण घेऊन फक्त आपल्याला आपली पैशांसाठी किंवा आपल्या गरज भागेल इतके मोठे व्हायचे नाही आहे, तर शिक्षण घेऊन आपल्याला आपलं जग कुठे चाललेलं आहे, आपल्या जगात कोणत्या गोष्टीची कमतरता आहे, आपल्याला अजून किती प्रगती करायची बाकी आहे, किंवा आपण लोकांसाठी कसं जगू इच्छिणार आहे, किंवा लोकांच्या मदतीला कसं येणार आहे, आपलं जे जगात जी देवाणघेवाण चालू आहे त्याच्यात कसा बदल आपण करू इच्छिणार आहे, किंवा आपल्या परिसरात आपण मदतीचा हात कसा वाढवणार आहे. शिक्षण घेऊन हा विचार जर केला तर आपली इतिहासात नक्कीच नोंद घडणार आहे. आपण आपण शंभर मित्र कमवले परंतु त्याच्यातले एकही बरोबर नसला, परंतु दहा व्यक्ती कमवा, दहा मित्र कमवा, दहा व्यक्ती.